नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आणखी एक जिल्ह्यामध्ये आधार किट वाटपासाठी जाहिरात निघालेली आहे. ही जाहिरात कुठल्या जिल्ह्यासाठी निघालेली आहे, यामध्ये किती जागा रिक्त आहेत, त्यानंतर यासाठी आवश्यक कागदपत्रे, त्यानंतर अटी व शर्ती काय आहेत, परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, हा जर किट आपल्याला भेटला, शासनाकडून हा आधार किट भेटला तर यामध्ये आपल्याला बायोमेट्रिक डिव्हाइस, त्यानंतर आयरिस डिव्हाइस, त्यानंतर लॅपटॉप, त्यानंतर वेब कॅमेरा आणि GPS device हा पूर्ण संच आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. आणि हा संच वापरून आपण चांगला इन्कम कमवू शकता मित्रांनो. तर सुरू करूया मित्रांनो, कुठल्या जिल्ह्यामध्ये हा जाहिरात निघालेला आहे त्यासाठी काय करायचं आहे, गुगल ओपन करून घ्यायचं आहे आणि गुगलमध्ये आपल्याला चंद्रपूर जिल्हा ओपन करून घ्यायचा आहे. चंद्रपूर जिल्ह्याचा वेबसाईट ओपन करण्यासाठी chanda.nic.in हा वेबसाईट ओपन करून घ्यायचा. ह्याचा जो लिंक आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे, तिथे क्लिक करून आपण या ठिकाणी पोहोचणार आहात. त्यानंतर आता काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर नवीन आपण होम पेजमध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल नवीनमध्ये महसूल मंडळ निहाय आधार केंद्र देण्याबाबत जाहिरात, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी संचिकामध्ये जाहिरात दिसेल, या संचिकेवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर जाहिरात दिसेल मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत हा जाहिरात काढण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल हा जो अर्ज स्वीकृतीचा तारीख आहे 3 सप्टेंबर 2025 पासून ते 18 सप्टेंबर 2025 पर्यंत सकाळी 11 वाजल्यापासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत हा टायमिंग असणार आहे. 18 सप्टेंबरला, त्यानंतर 18 सप्टेंबरला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येईल. त्यानंतर जे महसूल मंडळ आहेत मित्रांनो, रिक्त जागा आहेत, ते महसूल मंडळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. टोटल 18 महसूल मंडळ आहेत आणि प्रत्येक मंडळासाठी एक आधार संच असणार आहे. या ठिकाणी आपण महसूल या ठिकाणी पहिल्या रकान्यामध्ये तालुका पाहू शकता, तालुका, आणि दुसऱ्या रकान्यामध्ये महसूल मंडळ आणि केंद्राची संख्या. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता हे जे महसूल मंडळ आपल्याला दिसतात मित्रांनो, या महसूल मंडळातील आपले सरकार सेवा केंद्र चालकांना आधार किट मिळवण्यासाठी अर्ज करता येणार आहे. तर आधार केंद्र देण्याबाबत पात्रतेच्या अटी व शर्ती काय आहेत हे एकदा वाचून घ्यायचं आहे. पूर्णपणे व्यवस्थित वाचा मित्रांनो, एक नाही दोनदा वाचा व्यवस्थित. मित्रांनो, आधार केंद्र मंजूर झाल्यानंतर आपल्याला 50,000 रुपयाची बँक गॅरंटी द्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ज्यावेळी आपण आधार किट पूर्ण किट व्यवस्थितपणे आपण परत माघारी द्याल त्यावेळी आपल्याला 50,000 रुपये आपल्याला रिटर्न मिळणार आहे. ह्याची काही टेन्शन नाही, डिपॉझिट रक्कम असणार आहे मित्रांनो हा. त्यानंतर एक नाही दोनदा व्यवस्थित वाचा. त्यानंतर शासकीय आधार नोंदणी सेवा केंद्राकरिता अर्ज या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. त्यानंतर प्रतिमध्ये या ठिकाणी एक फोटो लावा.
त्यानंतर यामध्ये नाव, मधला नाव, आडनाव, जन्मतारीख, स्त्री किंवा पुरुष त्याला टिक करा, आधार नंबर, पॅन नंबर, कायमचा पत्ता, शिक्षण, त्यानंतर संगणकीय अर्हता जी असेल तिथल्या, त्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला कुठल्या महसूल मंडळामध्ये कुठल्या गावामध्ये केंद्र हवं आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर शासकीय आधार नोंदणी सेवा केंद्र स्थापन करण्याकरिता आवश्यक माहिती. त्यानंतर या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच माही सेवा केंद्र मंजूर आहे का, होय किंवा नाही. मंजूर असल्यास आपले सरकार सेवा केंद्राचा पत्ता, महसूल मंडळाचे नाव, तालुका, जिल्हा, पुणे या ठिकाणी KYC ID वगैरे सगळं टाकायचं आहे. आपले सरकार सेवा केंद्र नमूद रिक्त महसूल मंडळ क्षेत्रात येते का, होय किंवा नाही. आधार सुपरवायझर प्रमाणपत्र, त्यानंतर या ठिकाणी व्यवस्थित पूर्णपणे भरायचं आहे. त्यानंतर 50 रुपये आपण बँक गॅरंटी देण्यासाठी तयार आहात का, हो किंवा नाही टाकायचं आहे. हे पूर्ण व्यवस्थित भरायचं आहे. त्यानंतर प्रतिज्ञापत्र आहे, प्रतिज्ञापत्र व्यवस्थित वाचा. त्यानंतर सोबत जोडायचे कागदपत्र, Aadhaar card, PAN card, bank passbook, शैक्षणिक दस्तावेज, त्यानंतर सुपरवायझर प्रमाणपत्र, त्यानंतर रहिवासी पुरावा, त्यानंतर चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, हे सर्व व्यवस्थित जोडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जोडलेले टिकमार्क करा आणि व्यवस्थित सर्व कागदपत्रे जर झेरॉक्स जोडत असाल त्यावरती सेल्फ अटेस्टेड करून जोडायचं आहे आणि संबंधित ठिकाणी आपल्याला जमा करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आणि सर्व व्यवस्थित भरलेला फॉर्म आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, या तारखेमध्ये आपल्याला जमा करायचा आहे. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या सरकार सेवा केंद्र किंवा आधार सेवा केंद्रासाठी जाहिरात निघतील त्याची माहिती आपल्याला हवी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेलवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन आपले सरकार सेवा केंद्र किंवा आधार किट वाटपासाठी जाहिरात निघेल त्यावेळी तो व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असणार आहे. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.